मित्रांनो, पोस्ट ऑफिसची अशी योजना जी प्रत्येक महिन्याला आपल्याला रेग्युलर इन्कम कमवून देते. या योजनेचं नाव आहे मंथली इन्कम स्कीम किंवा मराठीमध्ये मासिक उत्पन्न योजना. या योजनेबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असं व्हिडिओ लाईक नक्की करा. चला लगेच व्हिडिओला आता आपण सुरू करूयात. पोस्टाच्या या मंथली इन्कम स्कीम योजनेत आपल्याला लमसममध्ये अमाऊंट जमा करावी लागते. आता लमसममध्ये अमाऊंट जमा करायचं म्हणजे काय, तर सगळी रक्कम एकाच वेळी आपल्याला जमा करायची आहे. जसं आपण फिक्स्ड डिपॉझिटमध्ये सगळी रक्कम एकाच वेळी जमा करतो, त्याच प्रकारे या योजनेत सुद्धा आपल्याला सगळी रक्कम एकाच वेळी जमा करायची. आता प्रत्येक योजनेचा काहीतरी कालावधी असतो. मग या योजनेचा कालावधी किती आहे, तर 5 वर्षांचा आहे. म्हणजे 5 वर्षांसाठी आपण या खात्यामध्ये रक्कम जमा करणार आहोत. आता आपण पोस्ट ऑफिसच्या मंथली इन्कम स्कीम योजनेचं व्याजदर नेमकं किती आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिसच्या MS scheme योजनेचं व्याजदर 7.4% प्रतिवर्ष एवढा आहे. पण मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही हे खातं उघडायला जाल तेव्हा तुम्हाला एकदा व्याजदर चेक करायचं, कारण की सरकारकडनं हे प्रत्येक तिमाहीनंतर व्याजदर बदलला जाऊ शकतं किंवा कॉन्स्टंट सुद्धा राहू शकतं. आता जी व्याजाची रक्कम आहे ती प्रत्येक महिन्याला आपल्याला आपलं जे पोस्टाचं बचत खातं असेल त्या बचत खात्यामध्ये रक्कम जमा केली जाते. आता आपण काही उदाहरण घेऊया की आपण जर एवढी रक्कम जमा केली तर आपल्याला प्रत्येक महिन्याला किती रुपये भेटतील ते आपण आता समजून घेऊया. तर उदाहरणासाठी आपण 5 लाख रुपये जर रक्कम जमा केले तर प्रत्येक महिन्याला आपल्याला 3083 रुपये भेटत जातील. जर आपण 6 लाख रुपये रक्कम जमा केले तर 3700 रुपये प्रत्येक महिन्याला आपल्याला भेटत जातील. जर आपण 8 लाख रुपये जमा केले तर 4933 रुपये प्रत्येक महिन्याला आपल्याला भेटत जातील. जर आपण 9 लाख रुपये जमा केले तर 5550 रुपये आपल्याला प्रत्येक महिन्याला भेटत जातील. आता या योजनेमध्ये आपल्याला कमीत कमी रक्कम किती जमा करता येते, जास्तीत जास्त रक्कम किती जमा करता येते ते पाहूयात. तर कमीत कमी आपण 1000 रुपये जमा करू शकतो आणि जास्तीत जास्त एक व्यक्ती फक्त 9 लाख रुपयापर्यंत जमा करू शकते. समजा एका व्यक्तीने एकापेक्षा अधिक खाते ओपन केले आणि एका खात्यामध्ये 5 लाख रुपये आणि दुसऱ्या खात्यामध्ये सुद्धा 5 लाख रुपये डिपॉझिट केले. आता जेव्हा पोस्ट ऑफिसला माहित पडेल की या एका व्यक्तीचे 2 अकाउंट आहेत आणि 9 लाखापेक्षा अधिक रक्कम आहे, तर ती जास्त अमाऊंट आहे त्याच्यावरती त्याला व्याज मिळणार नाही आणि ती रक्कम पुन्हा त्याच्या बँक अकाउंटमध्ये डिपॉझिट केली जाईल. जे पोस्टाचं बचत खातं असेल त्याच्यामध्ये डिपॉझिट केले जाईल. जर जॉईंट अकाउंट ओपन केलं असेल तर जॉईंट अकाउंटमध्ये दोन्ही व्यक्ती मिळून 15 लाख रुपयापर्यंत जमा करू शकतात. समजा जर हे खातं आपल्याला परिपक्वता कालावधी पूर्वीच बंद करायचं आहे, परिपक्वता कालावधी पूर्वीच जर हे खातं बंद करायचं असेल तर आपल्याकडनं चार्जेस घेतले जातात. 5 वर्षाच्या अगोदर आपल्याला हे खातं बंद करायचं असेल तर आपल्याला चार्जेस द्यावे लागतील. समजा जर आपण 1 ते 3 वर्षाच्या मध्येच खातं हे बंद करतोय, 3 वर्षाच्या पूर्वी जर तुम्ही हे खातं बंद करत असाल तर तुमच्याकडनं 2% चार्ज घेतला जाईल. जे तुम्ही अमाऊंट जमा केलेले, डिपॉझिट केलेले त्याच्यावरती 2% चार्ज घेतला जाईल. उदाहरणासाठी जर आपण 5 लाख रुपये जमा केले असतील तर 5 लाखावरती 2% जर काढले तर 10,000 रुपये होत आहेत, ते 10,000 रुपये आपल्याकडनं चार्ज घेतला जाईल. जर तुम्ही 3 ते 5 वर्षाच्या मध्ये जर खातं बंद करत असाल तर तुमच्याकडनं 1% चार्ज घेतला जाईल. आता जर हे खातं उघडायचं असेल तर कोण कोण हे खातं उघडू शकतात ते जाणून घेऊया. तर एक सिंगल ॲडल्ट व्यक्ती, जी प्रौढ व्यक्ती, 18 वर्ष पूर्ण झालेली व्यक्ती आहे, ते हे खातं उघडू शकते. जर जॉईंट खातं उघडायचं असेल तर हे जॉईंट खातं सुद्धा उघडता येतं. 3 प्रौढ व्यक्ती मिळून हे एक खातं उघडू शकतात, तर 2 प्रौढ व्यक्ती मिळून सुद्धा एक खातं उघडू शकतात. जर मायनरचं खातं उघडायचं असेल किंवा एखाद्या व्यक्तीची मनस्थिती चांगली नसेल अशा व्यक्तीचं खातं उघडायचं असेल तर त्यांचे पालक हे खातं उघडू शकतात. जर अल्पवयीन व्यक्तीला जर 10 वर्ष पूर्ण झाले असेल तर त्याच्या नावाने सुद्धा हे खातं उघडता येतं. आता जर हे आपल्याला खातं उघडायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे. आपल्याला काही डॉक्युमेंट्स लागतील, जसं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा पासपोर्ट साईज फोटो असेल, ते घेऊन आपण जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन हे खातं उघडायचं आहे. जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यावर आपल्याला फॉर्म वगैरे दिले जातील, ते आपण फॉर्म वगैरे फिलअप करून पुन्हा तिथे जमा करायचे आणि अमाऊंट सुद्धा आपल्याला जमा करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पोस्ट ऑफिसचे MIS scheme योजनेबद्दल डिटेलमध्ये माहिती पाहिली. तुम्हाला जर अजून काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. I hope ही माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.